नमस्कार, kangune fashion मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आम्ही लवकरच येत आहे नाशिक शहरामध्ये पाच प्रकारे नऊवारी साड्याचा कोर्स घेऊन. यामध्ये आपण छोट्या मापापासून ते मोठ्यापर्यंत सर्व साड्या शिकणार आहे. त्यासोबत ॲडव्हान्समध्ये आम्ही आपल्याला गौरी गणपतीच्या सुद्धा साड्या शिकवणार आहे. म्हणजेच आपल्याला खूप साऱ्या यामध्ये साड्या शिकायला मिळणार आहे. हा कोर्स आम्ही बाकी जाग्यावरती तीन दिवसाचा घेतो, परंतु खास नाशिककरांसाठी आम्ही आपल्यासाठी चार दिवसाचा कोर्स घेतलेला आहे. ह्या कोर्सची शंभर टक्के गॅरंटी असेल. जर आपल्याला कोर्स नाही आला तर टोटली पैसे आपल्याला परत मिळतील. एवढ्या गॅरंटीनं आम्ही तुम्हाला शिकवतो. ही गॅरंटी तुम्हाला कुठलाही इन्स्टिट्यूट देत नाही. तर आम्ही पहिली साडी कुठली शिकवणार, तर तुम्ही बघू शकता फोटोमध्ये जे आहे किंवा आम्ही, आम्ही डमीला जी घातलेली आहे तर ब्राह्मणी साडी, हिचा ओचा अशा पद्धतीने खोसला जातो आणि तो खोसा आपल्याला असा खोसावा लागतो. नंबर दोनची साडी जी आहे आम्ही आपल्याला पेशवाई साडी शिकवतो, जी अखंडमध्ये बनलेली असते. जर कस्टमर म्हणत असेल की मला जर खोलून पाहिजे असेल साडी तर तुम्हाला ही साडी सजेस्ट करता येईल. त्यानंतर जी आहे तीन नंबरची साडी आम्ही आपल्याला शाही मस्तानी जी आहे ती शिकवणार आहे. बघू शकता लुक कशा पद्धतीने, प्रॉपर लुक काय असतो आम्ही ते दाखवतो. आणि प्लेट बघू शकता तुम्ही, टाकल्यानंतर जशाला तशा प्लेट गठ्ठ्यासारख्या पॅक केलेल्या नव्हे तर क्वालिटी दिलेली आहे तुम्हाला. त्यानंतर राजलक्ष्मी साडी बघू शकता, एकदम प्रॉपर कशा पद्धतीने फिनिशिंग असते हे तुम्हाला शिकायला मिळतं. आणि सर्वात लास्ट जी साडी असेल ती आम्ही शिकवतो तुम्हाला मराठमोळा, जो मराठ बाणा आपण म्हणतो ती समोरून प्लेन असेल, परंतु पाठीमागून आम्ही आपल्याला दोन साड्या शिकवणार, त्या कुठल्या डबल कास्टा व सिंगल कास्टा. अशा पद्धतीने लवकरात लवकर आपल्याला सीट जर बुक करायचं असेल तर बुक नावरती जायचं आहे, बुक करायचं आहे आपलं सीट. आणि बुक होत नसेल तर आपण जे आहे तर आम्हाला व्हॉट्सअपवरती हाय करून पाठवायचं आहे. त्यासोबत ॲड्रेस असेल चित्रा टॉकीजच्या बाजूला मराठा मंगल कार्यालय शालीमार इथे जे आहे आमचा वर्कशॉप आहे.